नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं. आणि कोंबड्या आपण इकडे सोडलेल्या आहे शेतामध्ये, बघू शकता तुम्ही शेताचं वातावरण आजचं. आणि हे जे दिसत असेल तुम्हाला मक्काचा चूर आहे, तर हे बघा कोंबड्या कशा खात्या बघा. याने जे कोंबड्यांची जी भरपूर सुधारणा होती, कोंबड्यांची शरीराची वाढ वाढ जी ती वाढत राहते आणि कोंबड्यांना मक्कामधून भरपूर सारे ताकद वगैरे भेटत राहते. तर रोज सकाळी आपण असं थोडं थोडं काहीतरी टाकत राहतो यांना, मक्का भरड वगैरे. हे तुम्हाला जे आपण मागील मागील व्हिडिओमध्ये जे ते दाखवत राहतो, नेमकी आपण कोंबड्यांना देतो काय काय. तर तुम्ही जर नवीन असाल चॅनलमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोंबड्याची क्वालिटी दाखवतो बघा, एखादं धरून हातात येत नाही ते लवकर गाव. चला धन्यवाद.